Shri art कला वर्ग व कला निर्मिती व श्री बजरंग गणेशोत्सव मंडळ पाटवीपुरा अंबागेट अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय स्तराचे कला प्रदर्शन तथा स्पर्धेचं आयोजन दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान बजरंग गणेशोत्सव मंडळ अमरावती येथे आयोजित करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी प्रसिद्ध चित्रकार बंडू मोरे हे उपस्थित होते. स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना बंडू मोरे यांच्या हस्ते बक्षीस वितरित करण्यात आले. बंडू मोरे हे एक सिद्धहस्त कलावंत असून व्यक्तिचित्रणात त्यांचा विशेष हातखंडा आहे. त्यांचे मा जिजाऊंचे तैलचित्र मंत्रालय, महाराष्ट्र शासन, मुंबई येथे लावण्यात आलंय. या प्रदर्शनादरम्यान संभाजीनगर येथील प्रसिद्ध जलरंग चित्रकार कैलास घुले यांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आलंय. कैलास घुले एक जलरंग चित्रकार म्हणून सर्वत्र परिचित आहेत. या आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शनीस मुख्यत्वे महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, अमरावतीच्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, बडनेराचे आमदार तसेच माजी आमदार जगदीश गुप्ता, माजी खासदार अनंत गुडे, नंदू गुमडे इत्यादींनी भेट दिली. स्पर्धेचा प्रथम रोख पुरस्कार शिवाजी महाराज राज्याभिषेक शिल्प अकोला येथील कलाकार विशाल वानखडे यांना, तर द्वितीय रोख पुरस्कार कलास्पर्श कलावर्गाचा विद्यार्थी, त्याने ऑपरेशन सिंदूरवर काढलेले पोस्टर उज्ज्वल कांबळे नेर परसोपंत याला, तर तृतीय रोख पुरस्कार श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मितीचा विद्यार्थी जय ठाकरे याला देण्यात आलाय. तसेच उत्तेजनार्थ रोख पुरस्कारही यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आले आहेत. विजेत्यांना पुढील वाटचालीस सारंग नागठाणे, संस्थापक अध्यक्ष, श्री आर्ट कलावर्ग अमरावती, चित्रकार रणजित वर्मा व अन्य यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. Bureau report, R C N news.